संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपपत्र दाखल केलं गेलं त्यातून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या केवळ खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड असेल असे अंदाज बांधले जात असताना वाल्मिक कराडच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असल्याचं म्हटलं गेलंय वाल्मिक कराडनेच हे प्रकरण पेटवलं टोळीला आदेश दिल विष्णूचाटच्या माध्यमातून खंडणीला आडव येणाऱ्या संतोष देशमुखांचा खून केला असंच प्लॅनिंग झाल्याचं आरोपपत्रात दिसून येत कधी कुणाला धमकी दिली आणि प्लॅनिंग कसं झालं यावर आरोपपत्रात काय म्हटलं पाहूया आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडचे जमीन अधिग्रहण अधिकारी शिवाजी थोपटे हे वाल्मी कराडच्या सांगण्यावरून वाल्मिक कराडच्या परळी येथील ऑफिसमध्ये जाऊन भेटले त्यावेळी विष्णूचा टेहा हजर होता त्यावेळी वाल्मिक कराड याने कंपनी चालू ठेवायची असेल तर दोन कोटी रुपये द्या नाहीतर बीड जिल्ह्यातील अवादा कंपनीची सर्व कामे बंद करा अशी धमकी दिली एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराड याने विष्णू फोनवरून अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांना फोन करून ज्या परिस्थितीत सुदर्शनने सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा काम चालू कराल तर याद राखा अशी धमकी दिली त्याच दिवशी दुपारी सुदर्शन घुले हा अवादा कंपनीत गेला व वाल्मिक अन्नाची डिमांड पूर्ण करा आणि वाल्मिक कराडची भेट घ्या तोपर्यंत काम चालू करू नका अशी धमकी दिली वारंवार खंडणी मागूनही अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने वाल्मिक कराडला खंडणी न दिल्यामुळे सहा डिसेंबर रोजी दुदर्शन भुले प्रतीक भुले व सुधीर सांगळे हे अवादा कंपनीमध्ये गेले आणि तेथील सुरक्षा रक्षकास मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली अवादा कंपनीचे जमीन अधिग्रहण अधिकारी शिवाजी थोपटे यांना दोन कोटी रुपये द्या नाहीतर कंपनी बंद करा अशी धमकी देऊन शिवीगाळ गाळ व धक्काबुक्की केली अवादा कंपनीमध्ये काम करणारे कर्मचारी यांनी फोन करून सरपंचाला सदर घटनेबाबत सांगितलं त्यावरून मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हे त्या ठिकाणी गेले व संतोष देशमुख यांनी सुदर्शन घुले व त्यांचे साथीदार यांना विनंती करून कंपनी बंद करू नका लोकांना रोजगार मिळू द्या असं सांगितलं त्यावेळी सुदर्शन घुले यांनी सरपंच संतोष देशमुख यांनी खंडणी मागण्यात अडथळा आणला म्हणून सरपंच संतोष देशमुख यास सरपंच तुला बघून घेऊ तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली सदर घटनेनंतर विष्णू चाटे हा वारंवार सरपंच संतोष देशमुख यांना कॉल करून खंडणीच्या आड येऊ नको वाल्मिकांना तुला जीवे सोडणार नाही अशी धमकी देत होता याबाबत सरपंच संतोष देशमुख यांनी त्यांची पत्नी अश्विनी देशमुख मुलगी वैभवी देशमुख व भाऊ धनंजय देशमुख यांना सांगितलं होतं सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुदर्शन भुले याने वाल्मिक कराडला कॉल केला त्यावेळी वाल्मिक कराड याने सुदर्शन भुले या सांगितलं की जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू असेच होत राहिले तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही आता जो कोणी आडवा येईल त्याला आडवा करावाच लागेल कामाला लागा ला विष्णू चाटेशी बोलून घ्या तो तुम्हाला मदत करेल आठ डिसेंबर रोजी विष्णू चाटे सुदर्शन भुले व गोपनीय साक्षीदार हे नांदूर फाट्यावरील हॉटेल तिरंगा येथे भेटले त्यावेळी विष्णू चाटे याने सुदर्शन घुलेला वाल्मिकार निरोप दिला की संतोष देशमुख हा आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर त्याचे काय परिणाम होतात हा संदेश इतरांना जाऊ द्या नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांनी सुदर्शन घुले प्रतीक घुले सुधीर सांगळे कृष्ण आंधळे जयराम साटे व महेश केदार यांनी सरपंच देशमुख यांना उमरी टोल नाका येथे जात असलेली टाटा इंडिगो गाडी अडवून त्यांचे दोन गाड्यांमधून अपहरण केले अपहरण करताना आरोपींनी पांढऱ्या रंगाचं प्लास्टिकचा पाईप लोखंडी रॉड गॅस पाईप क्लच वायर व काठीचा वापर केला आरोपींनी संतोष देशमुख यांना चिंचोली टाकळी शिव येथे घेऊन जाऊन अमानुष मारहाण केली व त्यांचा खून केला सायंकाळी साडेसहा वाजता त्यांचं प्रेत डैठणा फाटा येथे टाकून आरोपी पळून गेले अशा प्रकारे सीआयडीने जे आरोपपत्र केस न्यायालयात दाखल केलं आहे त्यात म्हटलं आहे की विष्णू साठे हा वारंवार संतोष देशमुख यांना कॉल करून खंडणीच्या आड येऊ नको वाल्मिकांना तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत होता याबाबत संतोष देशमुख यांनी त्यांची पत्नी त्यांचे भाऊ आणि मुलीला माहिती दिली होती त्यावरूनच घुले टोळीला वाल्मिक कराडने विष्णू साठेच्या माध्यमातून उपसावल्याचं यातून दिसून येत आहे त्यातूनच पुढचं प्लॅनिंग झालं असंच आरोपपत्रातून दिसून येत आहे आणि संतोष देशमुख यांची हत्या झाली एकूणच आरोपपत्राबाबत आणि या माहितीबाबत तुमचं मग कमेंट बॉक्समध्ये सांगा लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं हो नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा